तुम्ही अंत्यदर्शनाची रांग करणार आहोत, त्याच बाजूने दर्शन मिळेल, इतरत्र कुठेही गर्दी करू नका. सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी आपण दादांचं पार्थिव
होमगार्ड हे सगळं परत रिटर्न करायचं, एक पण थांबणार नाही. तर पहिले ते मधले साहेब आहेत, त्यांना घ्या पुढं. ते मधले साहेब आहेत, त्यांना घ्या फक्त. हा. बस तेच घ्या, बाकीचं जाऊ द्या. साहेब तुम्ही घ्या ना प्लीज एकटे, फक्त एकटे साहेब येतील, बाकी कोण येणार नाही. ए होमगार्ड, हे सगळं बाहेर काढून घ्या. जाऊ द्या मागे सगळे.
स्टेजवरची गर्दी कृपया कमी करा. स्टेजवरची गर्दी कृपया कमी करा. ज्यांचं स्टेजवरती काम नाही, कृपया अशा लोकांनी बाजूला सरका. कृपया खाली बसून घ्या. या ठिकाणी सगळ्यांसाठी सूचना, एकदा नीट ऐका. या ठिकाणी अंत्यदर्शनाची जी वेळ आहे, एक मिनिट, कोणी बोलू नका हो.
प्लीज एक मिनिट, एक मिनिट प्लीज. पाठीमागून ऐकून घ्या, इकडे इकडे ऐकून घ्या साहेब. सर्वांना विनंती आहे.
या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी आपण दादांचं पार्थिव रात्री 10 वाजेपर्यंत ठेवणार आहोत. सकाळी उद्या 6 वाजता आपल्या लाडक्या दादांचं पार्थिव हे काटेवाडी या ठिकाणी असेल. काटेवाडीमध्ये ग्रामीण भागातील त्या भागातील लोकांना अंत्यदर्शनासाठी सोय केलेली आहे, त्या ठिकाणी लोकांनी अंत्यदर्शन घ्यायचंय. त्यानंतर 9 वाजता आदरणीय दादांचं पार्थिव हे विद्यानगरी चौकामध्ये आणलं जाईल. विद्यानगरी चौकातून भिगवण रस्ता, भिगवण रोडचा सेवा रस्ता, विद्या प्रतिष्ठानचा अंतर्गत रस्ता या बाजूने मराठी शाळेच्या गेटने पार्थिव या मैदानावरती आपण मध्यभागी ज्या ठिकाणी तिथं काम चाललंय त्या ठिकाणी येईल. 11 वाजता अंत्यविधी या ठिकाणी संपन्न होईल उद्या सकाळी 11 वाजता. या सगळ्या गोष्टींची आपल्याला कल्पना असावी, त्यामुळे कृपया कोणीही गर्दी करू नका. थोडं मागे सरका, शिस्तीचं पालन करा. आपण खरंच आदरणीय दादांना आदरांजली द्यायला या ठिकाणी आलो आहोत. आपल्याला माहिती आहे, आपण दादांना काम करताना बघितलंय, दादा किती शिस्तप्रिय होते. आपण शिस्तीचं पालन करून दादांना आदरांजली या ठिकाणी अर्पण करू. महिला भगिनी या ठिकाणी आहेत, अशा प्रसंगी कृपया पोलीस फोर्स वापरायचा प्रसंग आणू नका. महिला भगिनींना या ठिकाणी त्रास होतोय. महिला भगिनी उभा राहा.
थांबा, हे निकम साहेबांना येऊ दे.
पहिलं स्टेजवरच्या दर्शन करून बाहेर यावं. स्टेजवरचे दर्शन करून बाहेर या, कारण काय होतं, याच्यामुळे दिसत नाही लोकांना.
हॅलो हॅलो, तुम्ही गडबड करू नका प्लीज. दादा प्लीज, अजून वेळ. दादा प्लीज सहकार्य करा, प्लीज सहकार्य करा साहेब. तुम्ही मागे सरका दादा. ही वेळ नाहीये दादा, ऐका तुम्ही. हो दादा, ऐका प्लीज प्लीज, तुम्ही थांबा. हे फक्त दोन दिवस, हे फक्त दोन. त्यांच्या घरची माणसं घ्या ना बरं. तुम्ही घ्या फक्त घरच्या माणसांना येऊ द्या. अहो, ऐका, घरच्या लोकांना नाही. ही तिकडं पलीकडे रस्ता केलाय पलीकडे. तुम्हाला इकडनं सोडता येणार नाही, प्लीज ऐका. उशीर होणार आहे साहेब, तुम्ही ऐका, थांबा, शांतता घ्या प्लीज, शांतपणे थांबा. तुम्हाला.